श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्णपद्यनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच माला दंडकमंडलूधर कट्याकररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालकं विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ वार्ताधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना जय जयाची अघरणा परमात्मरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदविद्या सद्गुरु सुखदधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तूच लागी आदि मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केली आपुली स्तुती सहस्त्रमुख ही निश्चिती क्षीणला खाती वर्णिता.
दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीननाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन. इहलोकी सौख्य देऊन परलोकी साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पाववया पैल तीर. त्वानामतर्की साचार प्राप्त होऊ मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावी मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोण ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांती मणी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो. तुझ्या कृपेने अंतरी भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाने पोष्यवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन. इतुके द्यावे वरदान कृपा करोणी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागी. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्णपद्यनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच माला दंडकमंडलूधर कट्याकररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालकं विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ वार्ताधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना जय जयाची अघरणा परमात्मरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदविद्या सद्गुरु सुखदधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तूच लागी आदि मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क साचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केली आपुली स्तुती.
सहस्रमुख ही निश्चिती क्षीणलाखाती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीननाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन. इहलोकी सौख्य देऊन परलोकी साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पाववया पैल तीर. त्वानामतर्की साचार प्राप्त होऊ मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावी मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोण ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो. तुझ्या कृपेने अंतरी भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाने पोष्यवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन. इतुके द्यावे वरदान कृपा करोणी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागी. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.